शिवाजी विद्यापीठाच्या राजर्षी शाहू संशोधन केंद्राचे मानद संचालक डॉ. जयसिंगराव पवार यांनी राजर्षी शाहू साहित्यमालेअंतर्गत संपादित केलेल्या 'कोल्हापूर ऐतिहासिक आणि प्राकृतिक' या पहिल्या खंडाचे प्रकाशन प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या हस्ते करण्यात आले. राजर्षी शाहू सभागृहात झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉ. दिगंबर शिर्के तर प्रकुलगुरू डॉ. प्रमोद पाटील प्रमुख उपस्थित होते. यावेळी आपले वाचन हे नेहमी दीर्घ असावे. आताच्या काळात इतिहास जतन करणे खूप महत्त्वाचे आहे. कोल्हापूरला शाहू महाराजांच्या कार्याचा इतिहास आहे. लेखकाने इतिहासाची जोपासना करत कार्य करत राहावे, असे प्रतिपादन मराठी साहित्यिक रंगनाथ पठारे यांनी केले. शाहू संशोधन केंद्राचे संचालक जयसिंगराव पवार म्हणाले, आजचा तरुण वर्ग वाचनापासून वंचित राहिला आहे. इतिहासातील खरेखोटेपणा कळण्यासाठी वाचन महत्त्वाचे आहे, असे त्यांनी मत व्यक्त केले. या कार्यक्रमावेळी शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव VN Shinde, कोल्हापुरातील अनेक मान्यवर, अधिविभाग प्रमुख, शिक्षक आणि विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.